सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
तासगावमध्ये ठाकरे गटाचे पदाधिकारी शिंदे गटात. तासगाव तालुक्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आणि शहर अध्यक्ष यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी अशा मोठ्या गटानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. सांगली जिल्ह्यात शिवसेना उभी करण्यासाठी नव्या दमानं सुरुवात करावी असं आवाहन यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख प्रदीप माने, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे वंजारवाडीचे सरपंच अरुण खरमाटे, तासगाव शहर अध्यक्ष विशाल शिंदे यांच्यासह दत्तात्रय चौदार, विकास खरमाटे, संजय माने, तानाजी पाटील, ज्योतिताई दांडेकर, साधना राठोड, सोनाली भोसले आदी कार्यकर्त्यांनी मुंबई इथं शिवसेनेत प्रवेश पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार सुहास बाबर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सर्वांचे स्वागत केले. आमदार सुहास बाबर यांनी गौरव नायकवडी तुमचे पालक म्हणून काम करतील, जिल्ह्यात शिवसेना वाढीसाठी प्रयत्न करावेत असंही ते बोलताना यावेळी म्हणाले. हे संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क.